आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षण विभागाचा नाही तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं एक महत्त्वाचं पत्र हे समजून घेणार आहोत. हे पत्र आहे दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसचं आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने मीडियाला इन्व्हिटेशन दिलेलं आहे. कोणत्या संदर्भात इन्व्हिटेशन दिलेलं आहे, किती तारखेला, किती वाजता आणि कोणत्या स्थानी प्रसारमाध्यमांना इलेक्शन कमिशननं बोलावलेलं आहे, ते आज आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया पंधरा तीन दोन हजार चोवीस हे पत्र मीडिया इन्व्हिटेशनच्या संदर्भातलं आहे. या ठिकाणी इव्हेंट दिसतो आहे, कार्यक्रम दिसतो आहे. लोकसभा आणि राज्य विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर करण्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होणार आहे. त्यासाठी प्रेस कॉन्फरन्सचा वेळ आणि दिनांक या ठिकाणी दिसते आहे. सोळा मार्च दोन हजार चोवीसला शनिवारी दुपारी तीन वाजता ही प्रेस कॉन्फरन्स असेल. दुपारचं जे जेवण आहे मार्च दोन हजार चोवीस सोळा तारीख हे दीड वाजता अशा प्रकारचं या ठिकाणी दिसते आहे. आणि स्थान जे आहे ते या ठिकाणी आपण पाहू शकता की प्लेनरी हॉल, विज्ञान भवन, नवी दिल्ली अशा प्रकारचं आहे. एंट्री ही जी आहे प्रसारमाध्यमांसाठी आहे ती एक वाजता दुपारी ही पूर्व गेटमधून त्यांचा प्रवेश होईल. अशा प्रकारचं अत्यंत महत्त्वाचं पत्र हे या ठिकाणी आपल्याला मीडिया इन्व्हिटेशनच्या माध्यमातून दिसते आहे. आपल्या सर्वांना या अनुषंगाने कल्पना आहे की सध्या ज्या लोकसभेच्या इलेक्शन्स होणार आहेत आणि इथे स्टेटच्या संदर्भात सुद्धा राज्य विधानसभेच्या संदर्भात काही महत्त्वाचा भाग दिसतो आहे. या अनुषंगाने नेमका कोणता विचार हे मीडिया इन्व्हिटेशनच्या माध्यमातून इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हे मांडेल ते आपल्याला उद्या दुपारी कळणारच आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.